विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले भाग सहामध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बऱ्याच घटकांची माहिती भेटलेली आहे. सर्व माहिती डिटेल्समध्ये स्पष्टीकरणासहित पुराव्यासहित दाखवणार आहे. त्यासाठी सर्वांनी सबस्क्राईब करा नवनवीन अशाच प्रकारच्या अपडेट बघत राहण्यासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन मिनिटं वेगळा मुद्दा तुमच्यासमोर मांडत आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की की कोठे किती फॉर्म आले हे सांगू नका आणि काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे सांगा. तर त्याच्यापैकी पंच्याऐंशी टक्के मुलांचं म्हणणं आहे की कोठे किती फॉर्म आले हे सांगत जा आणि फक्त पंधरा टक्के मुलांचं म्हणणं आहे की सांगू नका. त्यासाठी मी या ठिकाणी रोज फॉ व्हिडिओ बनवणारच आहे, कारण पंच्याऐंशी टक्के मुलांचं म्हणणं आहे की कोठे किती फॉर्म आले हे सांगत चला. ठीक आहे, एवढा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की आपण महिलाचा फॉर्म आहे की पुरुषाचा फॉर्म आहे हे सांगत नाही, कॅटेगरी सांगत नाही. त्याच्यामुळे कॉम्पिटिशन वाढण्याचा किंवा कॉम्पिटिशन कमी होण्याचा काही एक संबंध नाही. त्याच्यामुळे रोज आपण ही सिरीज चालू होणारा ठेवणार आहोत. ज्यांना विद्यार्थ्यांना फॉर्मची संख्या पाठवायची असेल त्यांनी बघू शकता चौऱ्याण्णव झिरो तीन सोळा अठ्ठ्याण्णव सोळा याच्यावरती मला पाठवू शकतात. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता पुढील माहिती सांगण्या अगोदर छोटीशी माहिती येथे सांगून घेतो. पोलीस भरतीच्या सरावासाठी अत्यंत बेस्ट पुस्तके स्मार्ट स्टडी नांदेड यांनी लॉन्च केलेली आहे. दोन पुस्तके आहेत. पहिलं पुस्तक पोलीस भरती दोनशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच आणि दुसरं पुस्तक म्हणजे चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. दोनही पुस्तकांमध्ये येथून मागे झालेल्या सर्व नवीन आणि जुन्या प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेले आहे. एकूण यांच्यामध्ये तीस हजारपेक्षा जास्त प्रश्न कव्हर करण्यात आलेले आहे स्पष्टीकरणासहित. दोनही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असल्यामुळे कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून तुम्ही खरेदी करा आणि जर ऑनलाईन घ्यायचे असेल तर ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून देखील खरेदी करू शकतात. कोठे किती फॉर्म आले याची सर्व पुराव्यासहित माहिती आपण इथे देणार आहोत. या ठिकाणी झूम करून दाखवतो हा फॉर्म कशाचा आहे. तर बघू शकता इथे प्रिझन कॉन्स्टेबल म्हणजेच कारागृह पोलीसचा फॉर्म आहे. तर प्रिझन कॉन्स्टेबल नागपूर प्रिझनचा फॉर्म आहे. तर टोकन क्रमांक आहे सात हजार चारशे सत्तावन्न आणि फॉर्म आलेले आहेत पाच हजार सहाशे तेवीस. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट आपण बघायला सुरुवात करूया. नेक्स्ट बघूया कोणते आहे आपल्याकडे. नागपूर प्रिझनच ओपन झालेले आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे कोणता आहे तर एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा गोंदिया. आज सकाळचा हा फॉर्म आहे. एकूण टोकन क्रमांक आहे सहा हजार आठशे चौऱ्याहत्तर आणि सहा हजार आठशे चौदा आणि एकूण ॲप्लिकेशन क्रमांक आहे पाच हजार दोनशे चार. आता पुढील माहिती बघूयात.
आता इथं जर बघितला तर हा फॉर्म मी स्वतः भरलेला आहे. किती वाजता? तर माझ्या अंदाजित हा चारच्या दरम्यान हा मी फॉर्म भरलेला आहे सी पी मुंबईला. तर टोकन क्रमांक आहे अठरा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर आणि ॲप्लिकेशन नंबर आहे चौदा हजार पाचशे सदोतीस हा ॲप्लिकेशन नंबर आहे. पेमेंट केलेलं नाही, याच्यापेक्षा अजून कमी फॉर्म आलेले असणार. ठीक आहे, आता पुढील जी माहिती आहे ती बघूयात आपण. कोणती आहे तर आहे आपल्याकडे नागपूर रेल्वे. नागपूर रेल्वेचे अर टोकन क्रमांक एकशे एकाहत्तर आहे आणि अर्ज आलेले आहेत एकशे पंचेचाळीस. ठीक आहे, नंतर नेक्स्ट आहे आपल्यासमोर एस पी यवतमाळ. हा या ठिकाणी बघू शकता काल फॉर्म भरलेला आहे चौदा तारीख येथे बघू शकता, म्हणजे परवा भरलेला आहे, आज सोळा तारीख लक्षात घ्या. आपण खात्रीशीर माहिती देऊ. आता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बरीच वाढ झालेली असणार. सहाशे चौऱ्याऐंशी होता चौदा तारखेला. ठीक आहे, नागपूर रेल्वे आहे. ठीक आहे, नेक्स्ट आपण बघूया. नेक्स्ट नेक्स्ट आता आहे नागपूर प्रिझन, नागपूर कारागृह ही माहिती परत आलेली आहे. तर चार हजार पाचशे हे याचा कमी अर्ज आहे, याच्या अगोदर सांगितले जास्त अर्ज आलेलीची. त्याच्यानंतर जर बघितलं तर S R P F Varangaon पाच हजार तीनशे चोवीस अर्ज आलेले आहेत. नंतर आहे पुणे कारागृह, पुणे कारागृह आहे पाच हजार पाचशे चौऱ्याण्णव एवढे अर्ज आलेले आहेत. पुढील माहिती अजून बघूयात.
त्यानंतर आपल्याकडे माहिती आलेली आहे नागपूर ग्रामीण. एक मिनिट, नागपूर ग्रामीणसाठी एकूण दोन हजार दोनशे साठ एवढे अर्ज आलेले आहेत. नागपूरला शहरला आणि ग्रामीणला चांगले जास्त अर्ज येणार आहेत, हा पॉईंट लक्षात घ्या. त्याच्यानंतर अहिल्यानगर एकशे चौऱ्याऐंशी अर्ज आलेले आहेत. याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो कारण ही माहिती साडेचारच्या दरम्यान भेटलेली आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण एकशे त्र्याहत्तर एवढे अर्ज आलेले आहेत. अजून तुम्हाला अमरावती ग्रामीण सांगतो. अमरावती ग्रामीण अर्ज येथे सांगतो, एक मिनिट बघून घेऊ द्या. अमरावती ग्रामीण आहे आठशे चौसष्ट, आठशे चौसष्ट अमरावती ग्रामीण. ठीक आहे, तर अजून आपण काही घटकांची माहिती लवकरच बघू. ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरल्याची माहिती योग्य वाटत असेल आणि बरोबर वाटत असेल त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन सोळा अठ्ठ्याण्णव सोळा या नंबरवरती व्हॉट्सअप करून तुम्ही तुमची माहिती पाठवू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो,
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.